नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. सर्वांना शुभ गुरुवार. कसे आहात तुम्ही? मस्त आहात ना? आणि मस्तच राहा. तर आज काय आहे ना, आज माझा special दिवस आहे. तर आजचा माझा special दिवस काय आहे, तर आज माझं बर्थडे आहे. तर माझा special दिवस खरंच special जातो का? तर चला बघूया माझा आजचा special दिवस कसा जातो, माझा बर्थडे दिवस. काय आहे ना, बर्थडे दिवस आहे, बर्थडे गर्लला तर थोडं चांगलं ट्रीट मिळाली पाहिजे ना, पण तसं होतंय की नाही आपण बघूया या या व्लॉगमध्ये. तर चला हे बघा, माझं व्लॉगचं सुरुवात पण कामापासूनच झाली आहे. ही आहे माझी special treat. बरं असं असं वगैरे काही नाही, ठरवलं तर आपलं सगळं दिवस सगळेच दिवस special असतात आणि न नाही ठरवलं तर नसतात. हे आपापल्या विचार करण्याच्या स्थितीवर आहे की आपण काय विचार करतो. कारण की घरची स्त्री असल्यामुळे घरचे कामं आपल्याला करावेच लागतात. जसं पुरुषांनासुद्धा सिक्स्टी फाईव्ह डेज म्हटलं तरी चालेल, सिक्स्टी फाईव्ह डेज त्यांना कामावर जावं लागतं, जॉबवर जावं लागतं, परिवारासाठी पैसे कमवावे लागतात. त्यावर त्यांचं त्यावर त्यांच्या पैशा त्यांच्या कमवलेल्या पैशावर आपला उदरनिर्वाह होतो. तसंच आपल्यालासुद्धा, स्त्रियांनासुद्धा घरचे कामं करणं गरजेचंच आहे, कारण की आपण केले नाही तर ख फॅमिली खाणार काय, हो ना. तर ही आहे. तर असं, तर आज माझा बर्थडे होतं. अहोंची सेकंड शिफ्ट चालू होती. त्यांनी म्हटले सुट्टी वगैरे घेतो किंवा ड्युटीवर नाही जात, पण मीच न नको म्हटलं, विनाकारण घरी थांबायचं नाही. मग त्या अहोंना म्हटलं तुम्ही जा ड्युटीवर, तर ते तयार झाले. तर इकडे जी मी माझं जेवण पण झालं होतं, ऑलमोस्ट मला वाटते दीड वाजलेले होते. पिल्लू झोपलेली होती, तिला अंघोळ वगैरे सगळं टाकून झोपून दिलेलं होतं. मग माझं जेवण उरकलं एक दीड वाजता आणि ती सकाळपासून काहीच खाल्ली नव्हती, म्हणून तिच्यासाठी विचार केला की थोडंसं थालीपीठ वगैरे करावं, कारण की थालीपीठ पुष्कळ दिवस झाले तिला काही बनवून दिलं नाही, तिने खाल्लेच नाही. तर म्हटलं आज थालीपीठ बनवावं. मी तांदळाच्या पिठाचं थालीपीठ करत आहे. तांदळाचं पीठ घरी नाही राहिलं तर मी गव्हाचं पिठाचं पण करते. तर तिच्यासाठी तिला आहे ना थोडंसं असं चटक मटक म्हणजे थोडंसं तिखट वगैरे आता खायला लागली ती, आणि मी थोडंसं तिखट तिला चारायला खायला देते, कारण की एकदमच साधं साधं दिलं की मग ते नंतर मोठं झाल्यानंतर तिखट खायला नाही पाहत मुलं, म्हणून मी आतापासूनच तिला थोडी तिखट तिखट सवय करते आहे. आणि हे बघा, तर मी तांदळाची तांदळाचा पीठ घेतली, त्यात तिखट मीठ, हळद, थोडंसं धनिया पावडर आणि कांदा. तुम्हाला हवं असेल तुम्ही लसूण पेस्ट वगैरे घालू शकता, मी नाही घालत. आणि हो कढीपत्ता ॲड केला. आणि हो तीळ असेल तर तुमच्याकडे तीळ ॲड करा. मी मला तीळ मी तीळ ॲड केली नाही कारण की मला लक्षातच नव्हतं. तर थालीपीठ आहे ना छान थालीपीठाचं पीठ छान मळून घेतलं, सगळं जिन्नस वगैरे घालून छान मळून घेतलं. आणि जे मी थालीपीठ आहे ना ते आधी तव्यावर थापत होती. मग मा लग्न झाल्यानंतर माझ्या सासूबाई आहेत ना, त्यांच्याकडून शिकली की आपली जी भाजी करायची वगैरे कढई वगैरे असते ना, त्यात मी आता थालीपीठ थापते. कारण की अशी माझी आहे ना सासूबाई करतात, तर त्यांचं बघून तिथे पण चांगले होतात थालीपीठ वगैरे आणि थोडं मोठं पण आपण असं थापू शकतो गोल. तर ती मी मी पण आता तशीच करते, कढईमध्ये थालीपीठ थापते. तुम्हाला तो पण क्लिप आहे, मी तुम्हाला आहे ना समोर दिसेलच तुम्हाला. आणि हो, जे थालीपीठ आहे ना त्यात मी थोडंसं सांबार, तुमच्याकडे कोथिंबीर म्हणस म्हणत असेल कोणी कोथिंबीर म्हणतात तर तेच खोत कोथिंबीर पण मी ॲड केली आहे, ती सांगायला विसरलीच. छान छान स्मूथ असं गोल मळून घेतलं थालीपीठाचं कणिक आणि ते मी थापून घेतलं. काय असते ना, आपलं बाळ वगैरे जेवण नाही केलं किंवा काही खाल्लं नाही, मला तरी खूप टेन्शन येते. मला तरी असं वाटते की जेणेकरून थोडं तरी खावं, थोडं तरी म्हणजे त्यांचं पोट भरावं, निदान ते चांगले झोपतील किंवा चांगले खेळतील, छान राहतील दिवसभर असं. म्हणून मी तिला काही काही करून देते आणि काही पण चारण्याचा प्रयत्न करते. पण आता जी मुलं आहे ना खूप मो मोठी मोठी जसं होतात ना आताची मुलं, तसं तसं जास्त म्हणजे खाण्याकडे त्यांचं लक्ष नसतं, दुर्लक्ष करतात खाण्याकडे. आणि त्यांना स्क्रीन टाईम म्हणजे मोबाईल टाईम वगैरे यांची वगैरे सवय खूप लागायला लागली आहे. आणि माझ्या मुलीला मोबाईलची सवय नाही लागली पाहिजे याची मी अतोनात प्रयत्न करत आहे आणि करत पण राहील. तर चला, बोलता बोलता हे बघा माझं थालीपीठ मी कढईमध्ये असं गोल तापून थापून घेते. तुम्हाला तेल किंवा तूप घालायचं असेल तुम्ही तेच घालू शकता. तर माझं थालीपीठ असं झालं होतं आणि ती दो ए मला वाटते एखादी दीड तासांनी उठली पण होती. तर हे बघा, तिला आता थालीपीठ चारायला घेतलं मी, खायला दिलं तिला आणि ती हो थोडंफार आव आवडीने खाल्ली पण. तर तेवढंच मला पण शांत, माझ्या पण मनाला शांती मिळाली. तर तिला म्हटलं की कसं झालं थालीपीठ, ती छान छान असं म्हटली मला. तर चला, आणि थालीपीठ खाल्ल्यानंतर थोड्या वेळाने ती मला ॲपल मागत होती आणि आजच घरी ॲपल नव्हते. जेव्हा ॲपल घरी राहतं ना ती खात नाही. तर जाऊ दे म्हटलं, माझ्याकडे आंबा होतं घेतलेलं, मार्केटमधून आणली होती मला काल सायं मी काल सायंकाळी आणली होती. तर तेच तिला आंबा पण खूप आवडते म्हणून मग तिला आंबा खायला दिली. आणि हे बघा इकडे माझं पिल्लू काय करताय ना, चपलाचं दुकान <laughs> मांडत आहे घरामध्ये, कारण की तिला चपलाशी खेळायला खूप आवडतं. नंतर मी तिला हातपाय वगैरे स्वच्छ धुवून देतं, पण ती कितीही नाही म्हटलं तरी ती ऐकत नाही. तर जाऊ दे, बालपण यालाच म्हणतात हो ना. तर हे बघा आता सायंकाळ झाली होती, तिला खेळवत बसवलं मी आणि घरातून सगळं झाडून झाडून वगैरे काढलं.
आणि हो, आज बर्थडे सेलिब्रेशन होणार नाही नाही आहे हे विचार करून मला थोडंसं सॅड फील होत होतं. पण माझाच विचार होता असं की नाही करूयात सेलिब्रेशन, असू देत, दरवर्षी तर करतो आपण, आता ड्युटी पण होती अहोंची, तर असू देत असं माझाच विचार होता. आणि हे बघा चप्पलांचं दुकान दारासमोर. तर सायंकाळ झाली आणि दिवाची वेळ झाली होती, आज गुरुवार पण होतं आणि छोटं बाळ असल्यामुळे खरं सांगायचं म्हटलं तर सकाळी मला जसं पाहिजे तसं पूजा करायला नाही मिळाली, कारण की खूप उशीर झालेला होता. तरी पण मी थोडंसं थोडंसं शॉर्टकट म्हटलं तरी चालते तसं पूजा वगैरे आटपून घेतली. आणि ही जी माझी पिल्लू आहे ना तिच्या मामासोबत खेळत आहे, नाहीतर मला पूजा करताना ती पण पूजा क करायला मला हेल्प करायला येते, कारण की तिची हेल्प गरजेचीच असते. ती आता येईलच एवढ्यात, तुम्हाला दाखवते मी. ही बघा आली पण. पण हो, तिची एक सवय खूप चांगली आहे. मी पूजा करताना ती पण तिला पण पूजा करायला खूप आवडतं. ती येते, तिच्या भाषेत ती मंत्र म्हणते, काय मंत्र म्हणते तिलाच माहिती आणि स्वामींना माहिती आहे. छान नमस्कार वगैरे करते. रोज मला बघते ती मी कशी नमस्कार करते, काय करते, पुस्तक स्वामींचं सारामृत वाचते, अगरबत्ती कशी फिरवते, दिवा कसं ओवाळते, सगळं बघते ना ती तसंच करण्याचा खूप प्रयत्न खूप चांगला प्रयत्न करते. मला तिची ही सवय खूप आवडते. ही बघा किती सुंदर रीतीने ती नमस्कार करत आहे. आणि तिला आरती म्हण म्हटलं की ती आरती कोणत्या भाषेत आरती म्हणते माहीत नाही, पण ती खूप प्रयत्न करते आरती वगैरे म्हणण्याचा. आणि हे बघा तिच्यासमोर मी रोज अशी नमस्कार वगैरे करते ना, तर ती बघा आता लहान मुलगी आहे, एक्झॅक्टली तसं करणार नाही, खेळत जाऊन वगैरे नमस्कार करणार, पण खूप चांगली अशी नमस्कार करते. ही बघा माझ्याकडे बघत आहे मम्मी कशी नमस्कार करत आहे. मी स्वामींना मुजरा घालत होती, तर हे बघा <laughs> ती पण तशीच प्रयत्न करत आहे. किती गोड वाटते ना हे सगळं करताना, एवढं चांगलं वाटते ना मनाला, खूप म्हणजे खूप आनंद होतो. आणि दिवाजवळ जाऊन आपण तिला असं करतो ना की आपण हे घेतो आशीर्वाद वगैरे असं वगैरे करतो. मी आता जशी करत आहे ना तसं ती स्वतःला करून घेते. आणि हो, याच्या आधी मी तुळसला पण दिवा वगैरे लावली होती ना, ते तिकडे जाऊन पण ती आरती म्हणायला लागली होती, तो क्लिप मी घेतला नाही. छान टाळ्या वगैरे वाजवायला होती, मला रिटर्न बोलावली की मम्मी चल आपण तिथे आरती करूयात पुन्हा तुळशी तुळसजवळ. तर मी मग तिला जबरदस्तीने इकडे घेऊन आली आतमध्ये, कारण की मला थोडंसं तारक मंत्र मंत्र वगैरे म्हणायचं होतं. मग तिला पण सोबत घेऊन आली, तिला पण बसवलं. तिला पण आता हळूहळू तारक मंत्र कसं आहे लहान मुलांसमोर आपण डेली म्हणत राहिलं की त्यांना पण ते मोठे झाल्यानंतर लवकरच पाठ होतो. तर अशा अशा रीतीने माझी जी मुलगी आहे ना सगळं आत्मसात करून घेते, अनुकरण करून घेते मम्मी काय करत आहे काय नाही, आणि ती पण तशीच करण्याचा प्रयत्न करते. तर असो. आणि आज थोडं बाहेर पण जायचं होतं, मित्रांच्या सॉरी अहोंच्या मित्रांची जी बहीण आहे ना तिचं लग्न होतं, म्हणजे आज हळद होतं, हळदीचे जेवण वगैरे होतं, इन्व्हिटेशन होतं आम्हाला, तर तिकडे पण जायचं होतं. पण मनामध्ये एक हुरहुर पण होती की आज बड्डे सेलिब्रेशन, खरं सांगायचं झालं तर मला बड्डे सेलिब्रेशन वगैरे करायला खूप आवडतं. तर हुरहुर पण होती की आज बड्डे सेलिब्रेशन होणार नाही आहे, होणार नाही आहे. तर माझा भाऊ मला चिडवत होता, काय झालं, बड्डे सेलिब्रेशन नाही होत आहे म्हणून सॅड आहे का असं वगैरे. पण तो मला खूप हसवण्याचा प्रयत्न वगैरे करत होता की चल आपण बाहेर जाऊयात, काहीतरी खायला जाऊयात किंवा मला आहे ना ते चायनीज प्रकार वगैरे असं खूप आवडतो. मी नेहमी खात नाही, एखाद्या वेळेस खाते, पण तो मला आवडतात. तर चल आपण चायनीज खायला जाऊयात असं वगैरे तो म्हणत होता. आणि ही बघा माझी प्रिन्सेस बर्थडे गर्लला छान आशीर्वाद देत आहे स्वामींचं. <laughs> तर असं वगैरे चालू होतं. मग तेवढ्यात आहे ना पूजा वगैरे झाली, मी सहज ले असंच बसली होती. तेवढ्यात आहे ना मा अहोंचा कॉल पण आला होता. आणि अहोंचा कॉल आला आणि अहोंनी <laughs> म्हटलं की मी घरी येत आहो, तर आपण आपल्याला बाहेर जायचं आहे. तेच त्यांच्या मित्रांच्या घरी जायचं होते, तेच हळदीचा कार्यक्रम होता तिकडे. घरी नव्हतं ॲक्च्युली, हॉलवर होतं, तर हॉलवरच जायचं होतं. तेवढ्यात मग त्यांनी आले. त्यांनी आल्यानंतर मग त्यांच्या हातात थोडं केक पण दिसला, तर मला खूप छान वाटलं. हे बघा हा सुंदर केक, छोटासा केक आणला. तर मला खूप आनंद झाला. आम्ही पटकन तयारी केली. हा अचानक म्हणजे सगळं घडलं सेलिब्रेशनचं वगैरे. खूप खूप धन्यवाद हो. <laughs> तर मला अशी special ट्रीट मिळाली मिळाली लास्ट मोमेंटला. आणि हे जेम्स दिसताना दोन्ही साईडला ते दुसऱ्या मुलीसाठी आहे. आणि तिला विचारलं ना कोणाचा बड्डे आहे, तर ती म्हणते माईचा बड्डे आहे, माईचा बड्डे आहे. सकाळपासून तिचं असंच चालू होतं. छान छोटासा असं घरी सेलिब्रेशन केला आणि अहोंनी मला गिफ्ट पण दिलं, एक सुंदर ड्रेस गिफ्ट दिला. ते पण ड्रेस मी तुम्हाला दाखवणार. मला या व्लॉगमध्ये नाही आहे तो क्लिप, पण मी नेक्स्ट व्लॉगमध्ये वगैरे तुम्हाला नक्की दाखवणार. तर बड्डे सेलिब्रेशन केलं छान छान. मग त्यानंतर आम्ही जी तयारी केली होती त्याच तयारीवर <clears throat> जे अहोंचे जे मित्र आहे त्यांच्या बहिणीच्या हळदीला गेलोत. खूप उशीर झालं होतं, तसं आम्हाला जायला बहुतेक साड नऊ साडेनऊ झाले होते, कारण की टाईमच नऊ साडेनऊचा होता. छान बड्डे वगैरे सेलिब्रेश सेलिब्रेशन केलं, केक वगैरे चारले एकमेकांना आणि मग आम्ही गेलो कार्यक्रमाला. तर असा गेला माझा आजचा दिवस. तर हा होता माझा आजचा special दिवस. माझा पूर्ण special दिवस असा गेला आहे. तर तुम्हाला कसा वाटला हा व्लॉग? आवडल्यास प्लीज माझ्या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ही विनंती विनंती आहे तुम्हाला.
अ, अ, अ.
या
अरे बाप, गुंडी गुंडी.
फोटो काढा ना, फोटो काढ ए नाना, फोटो काढ. Thank you.
हम्म.
हम्म. ए छी, राहू दे आता, तो गेला तीर्थ आहे.
आणि हो, माझ्या मुलीला केक बघून जो आनंद झाला ना, माझ्यापेक्षा जास्त आनंद तिला झाला, कारण की तिला पण असं बर्थडे सेलिब्रेट वगैरे वगैरे करायला खूप आवडतं. आणि हो, ती हॅपी बर्थडे नाही म्हणत, ती म्हणते happy to you, happy to you. Cake बघितल्याबरोबर खूप आनंद झाला तिला.
हम्म. हम्म. पुरा क्रीम आहे.
अरे क्रीमच आला पूर्ण. चला आता जाऊ, चला.
अरे मी तर चालू दे माय.
हो, तू तोंड पुस आणि शूज लाव, थोडंसं पावडर लाव.
मला दे ना थोडा.
हॅपी बर्थडे कारी.
हम्म, आमचा.
गाला नको लावू ना.
हे घे मायू. हम्म, आ. हम्म, ठीक आहे, जा.